नमस्कार, या दृष्टिकोनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. हा दृष्टिकोन बाजारपेठेच्या अवस्थेवर आपल्याला त्या अनुषंगाने बातचीत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. बाजारपेठ याचा अर्थातच भांडवली बाजारपेठ, सेन्सेक्स, निफ्टी वगैरे या अंगाने जी बाजारपेठ मोजली जाते भांडवली बाजारपेठ. जवळपास पाच आठवडे झाले हा बाजार सतत घसरत राहिलेला आहे. आज या आठवड्याचा पहिला दिवस, म्हणजे सुरुवात घसरणीनंच झाली, पण आत्ता साधारण तो पूर्वी इतकाच आहे, शुक्रवार इतकाच निर्देशांक आहे असं म्हणता येईल. म्हणजे जो बाजारपेठेचा निर्देशांक गेल्या सप्टेंबरमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या सप्टेंबरमध्ये पंच्याऐंशी हजार हजाराचा टप्पा ओलांडून पुढे एक लाखापर्यंत घोडदौड करेल असं मानलं जात होतं, तोच बाजारपेठेचा निर्देशांक गेल्या पाच महिन्यामध्ये पंच्याहत्तर हजार चौऱ्याहत्तर हजार हजार असा खाली खाली येताना दिसतो. आणि आता तर काही तज्ज्ञ म्हणतायत तो सत्तर बहात्तरच्या आसपास, सत्तर बहात्तर हजारच्या आसपासच राहील. हे असं नेमकं काय घडलं की भारतीय बाजारपेठ, भारतीय भांडवली बाजार ज्याच्यावरती जगाचा प्रचंड विश्वास होता आणि जगाचा आता पुढचं आशास्थान वगैरे तो मानला जात होता, तो बाजार आता अचानक असा उठताना का दिसतो? चार पाच कारणं त्यासाठी महत्त्वाची आहेत, ती लक्षात घ्यायला हवी. ती लक्षात अशासाठी घ्यायची की याच्यावर तुमची आणि आपली अर्थव्यवस्था अवलंबून असते. अर्थव्यवस्थेचा अंदाज येऊ शकतो. भांडवली बाजार, सेन्सेक्स, निफ्टी आणि अर्थव्यवस्था यांचं थेट नातं असतं असं अजिबात नसलं तरी तिथे जे काही चाललं आहे त्याच्यावरनं देशाच्या अर्थव्यवस्थेत काय घडतंय याचा अंदाज येऊ शकतो. म्हणून फक्त त्यावर भाष्य करणं, त्याकडे लक्ष वेधणं हे आवश्यक ठरतं. पहिलं कारण अर्थातच भारताच्या अर्थव्यवस्थेचा आकार आणि वेग. गेले काही महिने असं सांगितलं जात होतं की सात टक्क्याच्या आसपास आपली अर्थव्यवस्था वेगानं वाढेल. प्रत्यक्षात असं लक्षात आलं गेल्या तिमाहीच्या अखेरीस की ती पाच साडेपाच टक्क्याच्या आसपासच आहे. या तिमाहीचा जो दर आत्ता जाहीर झाला दोन दिवसापूर्वी, त्यानुसार ती सहा ते साडेसहा टक्क्याच्या आसपास राहील. इतकाच हा आपला अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग असेल. आता ह्याच्यावरती आनंद मानायचा असेल तर हा भाग वेगळा, पण ज्या वेळेला चीन तीन चार पाच टक्क्याच्या आसपास वाढत असतो त्यावेळेला आपली साडेसहाची गती ही अजिबात त्याला स्पर्धा करणारी सोडा, पण बरोबरी करणारी पण नसते. याचं कारण असं की आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार आणि चीनच्या अर्थव्यवस्थेचा आकार हे जर लक्षात घेतले तर एवढ्या प्रचंड आकाराच्या, आपल्या जवळपास साडेतीन ते चार पट जर चीनची अर्थव्यवस्था असेल तर त्या अर्थव्यवस्थेने तीन चार टक्क्यांनी वाढणं आणि आपल्यासारख्या एवढ्याशा अर्थव्यवस्थेने सहा साडेसहा टक्क्यांनीच वाढणं हे याच्यातला फरक शहाण्यांना समजावून सांगायची गरज नाही. त्यामुळे जसजसे भारतीय अर्थव्यवस्थेच्या विषयीचे वास्तववादी आकडे, वास्तववादी संख्या आणि अंदाज समोर आले तसतसं गुंतवणूकदार भारतामधून निधी काढून, जी काही गुंतवणूक केलेली होती परदेशी गुंतवणूकदारांनी ती काढून चीन आणि अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा गुंतवणूक करू लागले.
विविध अर्थतज्ञ, त्यांचं भाष्य आणि अर्थविषयक नियतकालिकातली एकंदर गेल्या काही आठवड्यांमधली जर एक तुम्ही भाष्यावरती जर नजर टाकलात, आढावा घेतलात तर असं दिसेल की भारताकडे दुर्लक्ष करून चीनकडे चला असाच सल्ला जवळपास विविध परदेशी गुंतवणूकदार आपल्या निधी व्यवस्थापकांना म्हणजे फंड मॅनेजर्सना देतात की काय असं वाटू लागतं. कारण भारतामधनं मोठ्या प्रमाणावरती पैशाचा ओघ हा का जाऊ लागलेला आहे. या एका वर्षभरातच एक लाख कोटींपेक्षा जास्त रुपयांचा निधी वित्तीय गुंतवणूकदारांनी काढून, भारतातनं काढून हा चीन आणि अमेरिका या बाजारपेठेमध्ये गुंतवलेला आहे. हे कारण एक. दुसरं कारण असं की अजूनही आपल्याकडे म्हणजे हा या अर्थसंकल्पात त्यावरती काही भाष्य केलं जाईल असं मानलं जात होतो, तो मुद्दा म्हणजे capital gains tax. म्हणजे आपण गुंतवणूक करतो भांडवली बाजारामध्ये किंवा जो कोणी गुंतवणूकदार करतो हा त्याचा चांगला परतावा मिळेल या आशेने करतो. अन्यथा विविध वित्तसंस्थांमधल्या ठोस ठेवी हा पर्याय आहेच, पण तिथे जास्त व्याज मिळत नाही आणि अधिक पैसा त्याच्यामधनं कमवता येत नाही, म्हणून गुंतवणूकदार हे भांडवली बाजारामध्ये आपापल्या पैसा लावत असतात. आता त्या पैशावरती जर काही फायदा झाला तर त्याच्यावरती capital gains tax लावणं हे मला असं वाटतं की त्या एकंदर तिथे पैसे लावण्याच्या प्रक्रियेलाच निरुत्तर करणारं किंवा निष्प्रभ करणारं उपाय ठरतो. म्हणून अनेक जणांनी हा मुद्दा मांडून दाखवलेला होता की short term capital gains tax, long term capital gains tax याचा काहीतरी एक पुनर्विचार व्हायला हवा. कारण परकीय गुंतवणूकदार जे काही भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती येतात ते काय भारताची भरभराट व्हावी, भारताने प्रगती करावी यासाठी येतात असं अजिबातच नाही. किंबहुना कुठलाही गुंतवणूकदार हा त्या ज्याच्यामध्ये गुंतवणूक करतोय त्याचं भलं व्हावं यापेक्षा स्वतःच्या गुंतवणुकीचा परतावा अधिक कसा मिळेल यासाठीच करत असतो. अशा वेळेला तो परतावा मिळत असताना त्याच्यावरती वेगळा कर लावणं हे मला असं वाटतं की अन्यायकारक ठरतं आहे. आणि त्याच वेळेला जर अन्य बाजारपेठा जर आकर्षक वाटत असतील, अशा कुठल्याही प्रकारची करव्यवस्था तिथे केली जात नसेल तर मला असं वाटतं त्यांना म्हणजे गुंतवणूकदारांना अन्य बाजार हे भारतापेक्षा निश्चितच आकर्षक वाटतील. त्यामुळे आपल्याला आता हा विचार करावा लागेल की अशा प्रकारची कररचना हा त्या त्याचा पुनर्विचार करायची वेळ आली आहे किंवा काय, याचा मला असं वाटतं की आपल्या अर्थ मंत्रालयातल्या धोरणांना विचार करावा लागेल. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उठून कुठली एक बाब दिसते तर परकीय गुंतवणूकदार, परकीय संस्थात्मक गुंतवणूकदार, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स हे असतात, हे भारतातनं गेले तरी स्थानिक गुंतवणूकदारांच्या मदतीनं भारतीय बाजार हा तरलेलाच राहील, तो पडणार नाही, अशा स्वरूपाचं भाष्य आपल्या देशातल्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भातल्या अत्यंत काही महत्त्वाच्या केंद्रीय वक्त्यांनी केलेलं होतं. याचा अर्थ असा होता की तुम्ही गेलात तरी जा, भारतीय बाजार पडणार नाही. पण ते किती खोटं होतं हे गेल्या तीन महिन्यात आपण बघतोय. म्हणजे ही जी सध्याची स्थिती आहे त्याच्यामुळे दोन घटनांची आठवण होते. दोन हजार एक साली दोन हजार साली दोन हजार एक साली ज्यावेळेला डॉट कॉम चा फुगा फुटला आणि त्यावेळेला जागतिक बाजारपेठा गडगडल्या, मलेशिया, थायलंड या तिथनं ही गडगडण्याला सुरुवात झाली आणि सगळ्या जगालाच फटका बसला. त्यावेळेला जी स्थिती होती त्याच्यानंतर दोन हजार आठ साली लेहमन ब्रदर्स त्या महिन्या वर्षीच्या जून महिन्यामध्ये कोसळली आणि पुन्हा एकदा जगाला मंदीचा तडाखा लागला बसला. त्यावेळची आठवण व्हावी अशी भारतीय बाजाराची स्थिती आहे. म्हणजे गेल्या पाच महिन्या जवळपास हा जर उतरंडीचा खेळ असा जर सुरू राहत असेल तर आपलंही काही चुकत असेल, आर्थिक धोरणांमधली फेररचनेचा विचार करावा लागेल असं आपल्या धुरीणांना वाटायला हवं. capital gains tax मुद्दा असेल, अर्थव्यवस्थेचा मंदगतीचा मुद्दा असेल, त्याबरोबरीनं कंपन्या विस्तार का करत नाहीत याच्यासाठी जो आवश्यक एक अडथळा दूर करणं गरजेचं आहे तो म्हणजे कामगार कायद्यातल्या बदलाचा मुद्दा असेल, यांना सरकार हातच लावत नाही आहे, यांच्याविषयी सरकार भाष्य करत नाही आहे आणि हे सगळे अडथळे दूर कधी होतील हे सांगत नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत मला असं वाटतं भारताबाबत स्वतःच्याच आपल्याच देशातले जे अर्थविषयक म मंत्रालयातले किंवा अर्थविषयक वित्त संस्थांचे जे काही प्रमुख आहेत यांनी एकदा धोरणात्मक जोपर्यंत ते फेरविचार करत नाहीत तोपर्यंत मला असं वाटतं की भारतीय बाजाराला हा विश्वास मिळणं हे अवघड जाईल. आपले अर्थमंत्री वारंवार निवेदन करत असतात की भारतीय गुंतवणूकदारांनी ॲनिमल स्पिरिट्स दाखवावं, म्हणजे त्यांच्यातली स्पर्धात्मक वृत्ती त्यांनी दाखवावी आणि मोठ्या प्रमाणात भारतामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करावी. कुठलाही गुंतवणूकदार केवळ अर्थमंत्री सांगतो म्हणून गुंतवणूक कधीच करत नाहीत. त्याला त्याचा स्वतःचा एक अंदाज असतो, बाजारपेठेचा अंदाज असतो, आपल्या गुंतवणुकीचं काय होणार आहे याचं त्याला चित्र जोपर्यंत स्पष्ट दिसत नाही, त्या परताव्याची खात्री वाटत नाही, तोपर्यंत गुंतवणूकदार आपला खिसा, आपला पाकिट आपलं पाकिट सैल करत नाही. भारतामध्ये सध्या ही अवस्था आलेली आहे. म्हणून धोरणात्मक स्पष्टता आणि गुंतवणूक स्नेहिता जोपर्यंत आपलं सरकार दाखवत नाही तोपर्यंत भारतीय बाजारपेठेला ही आत्ताची अवस्था आलेली आहे त्या अवस्थेतनं दूर करणं अवघड जाईल. ही अशी अवस्था असताना त्याच वेळेला ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प यांचं अमेरिकेमध्ये अध्यक्षपदी येणं आणि त्यांनी एकंदर भारतावरती आयात कर लावण्याची भाषा करणं हा दुष्काळात तेरावा महिना ठरलेला आहे. पण मुळात आधी आपल्याला दुष्काळ आहे, अर्थव्यवस्थेत दुष्काळ आहे हे मान्य करून दुष्काळ प्रतिरोधक अंमलबजावणी सुरू करावी लागेल आणि त्याच्यानंतर जो काही तेरावा महिना म्हणून अमेरिकेकडे आपण बघतोय तो मुद्दा नंतर आला, पण मुद्या मुळात आधी आपल्याला भारतातल्या अर्थव्यवस्थेतल्या धोरणात्मक दुष्काळाचा सामना करावा लागेल. तो सामना किती आपण चांगलेपणाने करतो त्याच्यावर या पुढच्या काही महिन्यांमध्ये भांडवली बाजाराची दिशा अवलंबून असेल.